36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सिल्लोड विधानसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या शिवणा गावामध्ये एकूण 80% मतदान झालं. एकूण 11,542 मतदारांपैकी 8,993 मतदारांनी मतदान करून आपला हक्क बजावला. मतदान केंद्रामध्ये वयोवृद्धांनाही मतदानाचा हक्क बजावला. सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या शिवणामध्ये एकूण 13 बूथ संख्या असून मतदान प्रक्रिया शांततेमध्ये पार पडली आहे. यावेळी अजिंठा पोलीस ठाण्याच्या वतीनं मतदान बूथवर चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता आणि BSFचे जवान देखील तैनात करण्यात आलेले होते.
जिल्हा परिषद शाळा जुनी इमारत खोली क्रमांक 5 शिवना येथे 4 बूथ होते. ते 165, 166 आणि 167, 168 यापैकी 166, 65मध्ये 78.32 मतदान झालेलं आहे. 166मध्ये 80% झालेलं आहे. 167मध्ये 77% आणि 168मध्ये 75.36% मतदान झालेलं आहे. अत्यंत शांततेनं आणि एकदम सुरळीत अशा पद्धतीने इथे मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. ठीक आहे, धन्यवाद.
सिल्लोड तालुक्यातील शिवना या मतदारसंघात, सिल्लोड तालुक्याच्या या मतदारसंघामध्ये आज शिवना येथे मी सध्या आहे आणि आपण बघू शकता की या ठिकाणी मतदानाची मत मारण्यासाठी किती गर्दी आहे आणि आपण बघू शकता आज या ठिकाणी आपल्यासोबत ग्रामस्थांनी आहे आणि त्यांच्याशी आपण चर्चा करू. काय सांगणार तुम्ही त्याच्याबद्दल?
शिवण्यामध्ये मतदान हे खूप शांततेत चालू आहे आणि व्यवस्थितपणे चालू आहे.
आणि या ठिकाणी आपण बघू शकता की बूथ क्रमांक 177 वरती सकाळपासून गर्दी आहे आणि त्या दुसऱ्या बूथमध्ये गर्दी नाही, त्याच्याबद्दल काय सांगणार?
या बूथवर वोटिंग जे जास्त प्रमाणात आहे, 1400 वोटिंग एकाच बूथवर आहे. बाकी ठिकाणी जे एका बूथचे दोन दोन विभागलेले आहेत, म्हणजे 700 700 वोटिंग, इथे 1400 वोटिंग असल्यामुळं गर्दी आहे.
प्रतिनिधी आणि ग्रामपंचायत सदस्य माझ्यासोबत आहे आणि आपण बघू शकता की इथे वार्ड क्रमांक 6चे 177 वार्ड किती गर्दी आहे आणि आज सकाळपासूनच मी पाहू राहिलो की किती मतदानाचे भरतीच गर्दी आहे. काय सांगणार तुम्ही याच्यावर?
आजपर्यंत माझ्या आयुष्यात मी आमदारकी विधानसभा मतदारासाठी मतदारांचा एवढा प्रतिसाद आम्ही बघितलेला नव्हता. आज ऐतिहासिक गर्दी आपल्याला बूथवर बघायला मिळते, कारण की जनतेने स्वतःहून मतदान करण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आणि मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून ग्रामपंचायत प्रशासनाची रूपरेषा होती की आम्हाला 80 ते तशी तर रूपरेषा 100%चीच होती, पण जवळपास 80 ते 90% आम्ही मतदान करून घेण्यासाठी सक्षमपणे आम्ही आमची यंत्रणा लावलेली होती. त्यासोबत पोलीस प्रशासनाने खूप उत्स्फूर्तपणे आम्हाला प्रतिसाद दिला आणि बाकीच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी खूप सहकार्य केलं त्याबद्दल मतदान जास्तीत जास्त करून घेण्यामध्ये. आणि जनतेचा तर एकदम शांततेत कुठलाही तांडव किंवा वादग्रस्त असं ठिकाण आपल्या शून्य झालेलं नाही आणि शांततेत असं मतदान पार पडत आहे, त्याबद्दल आम्हाला खूप छान वाटत आहे. टीका करणं आणि वैयक्तिक व्यक्तिशः आणि कौटुंबिक स्वतःच्या कुटुंबावर साहेबाच्या आरोप करणं आणि ते बी बिनबुडाचे आरोप करणं किंवा एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण मला वाटतं आपल्या सिल्लोड - सोयगाव तालुक्यात व्हायला नाही पाहिजे होतं. राजकारण कशावर व्हायला पाहिजे होतं की आम्ही एखादा विकास काम करू, आम्ही एखादा शासनातर्फे निधी आणू, सरकारतर्फे निधी आणू, या बाबतीत आपण राजकारण करायला पाहिजे होतं. पण साहेबांच्या माननीय पालकमंत्री नामदार अब्दुल सत्तार साहेबांच्या वैयक्तिक कुटुंबावर ही खरंच खूप नीच पद्धतीचे आणि खालच्या पातळीचे राजकारण आणि प्रचार प्रसार या सिल्लोड आणि सोयगाव तालुक्यात झालेला आहे.
विरोधकांना काय सांगणार, काय आव्हान करणार?
विरोधकांना एकच आव्हान राहील, राजकारण आजपासून संपत आहे. आपणही आपल्या विकासाच्या, आपल्या गावाच्या विकासाला कुठून कोणत्या मंत्र्याकडून कोणत्या क्षेत्रातून निधी आणता येईल तो जास्तीत जास्त खेचून आणावा, त्यांच्या लोकप्रतिनिधीकडून त्यांनी निधी खेचून आणावा आणि आपल्या शिवना गावाचा विकास जास्तीत जास्त कसा होईल यावर भर द्यावी, ना की एखाद्याच्या कुटुंबावर आरोप बिनबुडाचे आरोप करून स्वतःची पातळी सिद्ध करावी. आमची तर अपेक्षा 80% मतदान व्हायला पाहिजे विधानसभेमध्ये, पण आता सध्या तरी 60% झालेलं आहे.
आणि याचा माहीत पडला की शिवना सर्कलमध्ये काही वाघेरा या ठिकाणी काही वाद झाला होता दोन ठिकाणी.
नाही, किरकोळपणाचे वाद थोडेफार होत असतात, मतभेद असतात. प्रत्येक दोन्ही पार्टीचे कार्यकर्ते आमने सामने आल्यावर थोडाफार वाद होत असतो, पण पोलिसांनी मध्यस्थी करून तो वाद मिटवला. नक्कीच आमच्या आज एकही असं एक गाव नाही सिल्लोड - सोयगाव तालुक्यामध्ये जिथं सत्तार साहेबांच्या कार्याचं नाव नाही. प्रत्येक गाव खेड्यामध्ये साहेबांनी विकास कामं केलेले आणि त्या विकास कामाच्याच भरोश्यावर आम्ही मतदारांना मागत आहोत.
दत्तूबा काळे यांनी लोकशाही वाचवण्यासाठी आज वयाच्या 100व्या वर्षी केले मतदान. शिवना येथील ज्येष्ठ नागरिक.
बोटवर करायचे.
बाबा बोला.
मतदान केलं बाबा.
100 वर्ष वय यांचं.
BLO तुमच्या घरी नाही आले होते का? मतदानचे 45 वर्षाचे वर जे लोक आहेत त्यांच्या घरी मतदान होणार होतं असा शासनाने केलेलं होतं, पण हे लोक तुमच्या घरी नाही आले?
नाही, आमच्या घरी नाही आले. असे बरेच गावातले नागरिक आहेत तिथे सुद्धा BLO गेले नाही. शासनाच्या नियमानुसार त्यांनी काम नाही केलं. मोजक्या ठिकाणी जाऊन ते त्यांनी एक नॉमिनल शासनाला दाखवण्यासाठी नावापुरतं त्यांनी काम केलं, पण त्याही वयस्कर लोकांकडे ते प्रत्यक्ष गेले नाही.
काय सांगणार तुम्ही तुमचं मत?
माझे वडील दत्तू यशवंता काळे 100 वर्षाच्या वयाच्या असून ते पहिल्यापासून निष्ठावंत आहे आणि निष्ठावंत मतदान करत आले आणि ही लोकशाही वाचवण्यासाठी आणि चांगला महाराष्ट्र चालण्यासाठी त्यांनी आज मतदान केलं.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.